ईश्वर निर्मित या विश्वातील प्रत्येक जड जीवाचा अत्यंत सूक्ष्मपणे आणि खोलवर अभ्यास भारतीय तत्ववेत्यांनी केलेला होता आणि त्याचं शास्त्रीय विवेचन, साधार स्पष्टीकरण सुद्धा दिलेलं होतं. कारण हा विज्ञाननिष्ठ समाज होता आणि हे जे संशोधक होते हे वैज्ञानिक होते. आपलं मन हा असाच एक भाग आहे ज्याच्यावर या सर्व तत्ववेत्यांनी अत्यंत सखोल अभ्यास केलेला आहे. मन म्हणजे नक्की काय, ते कुठं असतं, त्याचं कार्य काय आहे, ते कशानं प्रभावित होतं, ते काय करू शकतं, त्याची क्षमता काय आहे, त्याला आटोक्यात कसं आणावं, त्याला ताब्यात कसं आणावं, त्या मनाकडून इच्छित कार्य कसं करून घ्यावं वगैरे सर्व गोष्टींवर अत्यंत सखोल अभ्यास या भारतीय तत्ववेत्यांनी केलेला होता आणि त्याचं उदाहरण आम्हाला श्रीमद भगवद्गीतेमध्ये दिसतं. भगवंत मनाच्या संदर्भामध्ये अर्जुनाला मार्गदर्शन करताना या गोष्टींचं विवेचन करतात. ही गोष्ट जी आहे हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे आणि आपलं मन काय आहे हे आपणच शोधायला पाहिजे.